गणपती बाप्पांच्या आगमनाला अवघे वीस दिवस बाकी असताना बुलढाणा जिल्ह्यात मूर्तिकारांची लगबग शिगेला पोहोचली आहे. मात्र पीओपी बंदीमुळे मूर्तींची संख्या कमी असून यंदा किमती वाढण्याची शक्यता मूर्तिकारांकडून व्यक्त होत आहे. गणेशोत्सव जवळ आल्याने बुलढाणा जिल्ह्यातील गणेश मूर्ती कारखान्यांमध्ये कामाची लगबग चांगलीच वाढली आहे. गेल्या तीन ते चार महिन्यांपासून कारागीर बाप्पांच्या मूर्ती घडविण्याच्या कामात गुंतले आहेत. आता तर मूर्तींवर अंतिम रंगसंगती व सजावटीचा शेवटचा हात दिला जात आहे. सौ येथील मूर्ती कारखान्यात बनवणाऱ्या गणेश मूर्तींना केवळ जिल्ह्यातच नव्हे तर मध्य प्रदेश, पुणे, मुंबई, नांदेड यांसारख्या ठिकाणाहूनही मोठी मागणी असते. लहान, मध्यम आणि मोठ्या आकारातील मूर्तींसाठी ग्रामीण भागातूनही ऑर्डर येत आहेत. मात्र यंदा पीओपी प्लास्टर ऑफ पॅरिस वर बंदी आल्याने मूर्तींचे उत्पादन कमी झाले आहे. परिणामी मूर्तिकारांच्या मते यंदा मूर्तींच्या किमतीत वाढ होण्याची शक्यता आहे.
पी ओ पी मागं बॅन असल्यामुळं यावर्षी सगळ्यांचाच माल कमी झाला. कमी असल्या झाल्यामुळं यावर्षी रेट थोडे वाढलेले आहेत. मागच्या वर्षी एका फुटाची मूर्ती आम्ही एकशे सत्तर रुपये देत होतो व्यापाऱ्याला, यावर्षी दोनशे रुपयापर्यंत देतो. एका फुटाची दोनशे, दीड सव्वा फुटाची अडीचशे, त्याच्यानं साईज वाढ वाढत तसं तसे रेट वाढतात. दरवर्षीपेक्षा यावर्षी रेट थोडे वाढलेले आहेत.
मागणी ती जनता पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि एम पी इंदोर, बारामपूर, खंडवा, जळगाव, खानदेश, बुलढाणा, मलकापूर, अकोला, वाशिम, मुंबई, नागपूर खूप मागणी आहे.
कारागीर सांगतात की पर्यावरणपूरक मातीच्या मूर्ती बनविण्यास जास्त वेळ, मेहनत आणि खर्च येतो. तरीही भक्त बाप्पांच्या स्वागतासाठी उत्साहाने तयारी करत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील गावागावातून ते शहरापर्यंत बाप्पांच्या आगमनाची चाहूल लागली असून भक्तिभाव आणि जल्लोषात उत्सव साजरा करण्यासाठी सगळेच सज्ज झाले आहेत.